काही वेळा परिस्थिती इतकी अचानक बदलून जाते की आपल्या हातात काहीच उरत नाही. आपण जणू एक कठपुतली होऊन जातो. आपल्याला चालवणाऱ्या, स्वतःच्या तालावर नाचवणाऱ्या दोऱ्या दुसऱ्याच कोणाच्या हातात असतात. आपण किती स्वतःच्या इच्छेने जगण्याचा प्रयत्न केला तरी ते शक्य होत नाही. उलट याचा सगळ्यात जास्त त्रास आपल्यालाच होतो. यावर सर्वात सोपा आणि साधा उपाय म्हणजे फक्त शांतपणे परिस्थितीशी लढत राहणं. नमस्कार, मी मनीष काविनकर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आमच्या आजच्या या खास भागात. तसं पाहायला गेलं तर आमचे सगळेच भाग खास असतात, तरी आजचा भाग देखील खूपच खास आहे. भागाच्या सुरुवातीला मी काहीतरी तुम्हाला सांगितलं आहे जे अजिबात विसरू नका, कारण आजच्या भागात आपण ज्या पुस्तकाबद्दल जाणून घेणार आहोत त्या पुस्तकाचा थोडक्यात सारांश तोच आहे. तसं पाहायला गेलं तर या पुस्तकात वेगवेगळे अनुभव, बोध घेता येतात आपल्याला. शेवटी ते तुमच्या विचारप्रणालीवर अवलंबून आहे की तुम्ही या पुस्तकातून काय घेताय. मी वार्ता करतोय न्यू इरा पब्लिशिंग हाऊस प्रकाशित आणि माननीय Sanjay raut लिखित narkatla swarg हे पुस्तक. पुस्तकाच्या या मुखपृष्ठावर आपल्याला Sanjay raut यांचं एक चित्र दिसतं. त्यांच्यासमोर असंख्य जनसमुदाय आणि मागे मध्यवर्ती कारागृह. हे मुखपृष्ठच या पुस्तकाची सगळी कहाणी सांगून जातं. 2021मध्ये लॉकडाऊन संपला आणि 2022मध्ये सुरू झाला एक खेळ, एक असं नाटक जे महाराष्ट्र नावाच्या रंगमंचावर घडत होतं आणि या महाराष्ट्रात राहणारा प्रत्येक नागरिक फक्त टक लावून अगदी गुंतून जाणाऱ्या प्रेक्षकासारखं ते नाटक पाहत होतं. आणि या नाटकाचे दिग्दर्शक आणि खरे सूत्रधार भारताच्या राजधानीत बसून हे नाटक चालवित होते. फार भयानक प्रसंग त्यावेळी महाराष्ट्रावर आला होता. असा प्रसंग की हा महाराष्ट्र घडवण्यासाठी ज्या 106 हुतात्म्यांचं रक्त सांडलं त्यांना देखील लाज वाटावी. पण परिस्थिती कोणाच्याही हातात नव्हती. आपल्या हातात होतं ते फक्त पाहत राहणं. कदाचित भारताचे नागरिक म्हणूनच आपण घेतलेले निर्णय आपल्याला महागात पडले होते. असो, ही वेळ नाही हे सर्व बोलण्याची आणि हे व्यासपीठ देखील नाही हे व्यक्त होण्याचं. Sanjay raut यांना कोण ओळखत नसेल? महाराष्ट्रात तर असा एकही माणूस सापडणार नाही. त्यांना तर शिवसेनेचा खरा वाघ देखील म्हटलं जातं. याच वाघाला जेरबंद करण्यासाठी विरोधकांकडून रचला गेला होता एक डाव. हा खेळ तब्बल 101 दिवस चालला. या 101 दिवसात झालेला खेळ, घडलेलं संपूर्ण नाटक आपल्याला या पुस्तकात खऱ्याने अनुभवायला मिळतं. प्रसारमाध्यमं तर बरीच आहेत हे सगळं व्यक्त होण्यासाठी, पण सध्याच्या डिजिटल प्रसारमाध्यमांमध्ये आपण कुणावर विश्वास ठेवणार आणि त्यांची गणना देखील किती करणार?
पण तुम्हाला एक विचारू का, ही माध्यमं आपल्यापर्यंत अगदी खरीच माहिती पोहोचवतात का? याचा कधी तुम्ही विचार केलाय? पण एक माध्यम असं आहे ज्यातून नेहमीच सत्यता सगळ्यांसमोर आलेली आहे. ते माध्यम म्हणजे लिखाण, लेखणी. लिखाणातून जी माहिती पोचवली जाते त्यासाठी जे हत्यार वापरलं जातं ते म्हणजे लेखणी. आणि ह्या लेखणीमधून निघणारी सत्याची शाई ही खरी असते. त्यामुळेच या पुस्तकातला शब्द न शब्द खरा वाटतो. या पुस्तकातली कहाणी आहे संघर्षाची, स्वतःला सिद्ध करण्याची. विरोधक, परकीय, शत्रू, सोयरे, मित्र, नशीब, ग्रह, तारे अगदी सगळे विरोधात असताना देखील कसं लढून जिंकायचं याची साक्ष आपल्याला हे पुस्तक देतं. पुस्तकात तशा बऱ्याच गोष्टींचा उलगडा केला आहे, जसं की कशा प्रकारे Sanjay raut यांच्यावर खोटे आरोप केले गेले, राजकीय सूड उगवला गेला, याचे खरे सूत्रधार कोण होते, कशा प्रकारे ईडीचा चुकीचा वापर केला गेला, अशा बऱ्याच गोष्टींचा उलगडा या पुस्तकात आपल्याला पाहायला मिळतो. त्यावर आपण करू तितकी चर्चा कमीच होईल, तरी हा झाला राजकारणाचा भाग. पण एक वाचक म्हणून जर तुम्हाला यातून काय अनुभवायचं असेल तर तो म्हणजे संघर्ष. या पुस्तकाच्या मागे खूप सुंदर ओळी लिहिल्या आहेत ज्यामुळे पुस्तक लगेच समजतं. मिट्ट काळोखाची अखेर नजरेला सवय होतेच, समाजाला आणि माणसांनाही. म्हणून कोणालाही मिट्ट काळोखाची भीती वाटणं काही कमी होत नाही. ज्या काळोखाची पुढे सवय होते त्या काळोखाला अगोदरच आव्हान देऊन त्यात उडी मारणारी माणसं फार कमी असतात. मुळात माणसं तशीच जन्मता असतात की घडत जातात, हाही एक विवाद्य विषय आहे. या पुस्तकाने व्यक्तिगत मला देखील खूप प्रेरित केलं आहे आणि हा अनुभव तुम्हाला देखील घ्यायचा असेल तर हे पुस्तक नक्की वाचा. हे पुस्तक मागवण्यासाठी याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. शिवाय इथे आमचा इन्स्टा ID दिसत असेल तर आम्हाला इन्स्टावर मेसेज करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता किंवा स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून सुद्धा तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. आता नेहमीप्रमाणे सांगा आजचा भाग कसा वाटला आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.